पुढची बातमी पाहूयात. क्रू मेंबर साईनीता चक्रवर्तीचा सुद्धा या विमान अपघातामध्ये मृत्यू झालाय. जुहूच्या कोळीवाड्यामध्ये राहणाऱ्या साईनीता चक्रवर्तीचा मृत्यू झालाय. उड्डाणाच्या काही वेळा आधीच साईनीताची घरी फोनवरून चर्चा झालेली होती. जुहूच्या कोळीवाड्यामध्ये राहणारी साईनीता चक्रवर्ती अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातामध्ये मृत्युमुखी पडली आहे.
मुंबईच्या जुहूच्या कोळीवाड्यात राहणारी साईनीता चक्रवर्ती क्रू मेंबर होती. दुर्दैवानं तिला सुद्धा या अपघातामध्ये तिचा जो मृत्यू झाला, पण तिच्या कुटुंबियासोबतच आबिन चक्रवर्ती, साईनीताचे वडील आपल्यासोबत आहेत. सर, खूप कठीण प्रसंग तुमच्या कुटुंबियांसाठी आहे, पण साईनीता गेली तेव्हा काय सांगून गेली होती, अपघात झाला काय, नंतर तुम्हाला तिकडच्या प्रशासनाकडनं गुजरातमधनं माहिती मिळते, कशी पुढची प्रक्रिया असणार?
क्या बोले सर?
कैसे आगे की प्रोसेस होगी? गुजरात गवर्नमेंट की तरफ से आपको कोई संपर्क किया गया, आप जाने वाले हो, किसके कैसे आगे की प्रोसेस की जाएगी?
अभी तो किया ही नहीं कुछ भी, देखते अभी मालूम पड़ेगा क्या होगा।
साईनीता कितने सालों से फ्लाई कर रही थी, जाते हुए आपको कुछ कह के गई?
यहाँ पे तो अभी 2 साल हो गया सर, 2 साल यहाँ हो गया एयर इंडिया में। उससे पहले गोयल में थी 8 साल, 8 साल।
कैसा कैसा उसका मिजाज था, कैसे उसका नेचर हुआ करता था, वो बाय चॉइस उसने ये प्रोफेशन सेलेक्ट किया?
नहीं, अच्छे था। नहीं, डैडी को तो डैडी मम्मी बहुत प्यार करता था, सर को पता नहीं, सब बहुत आते जाते थे सब। और जाते जाते उसका 9:30 को फ़ोन आया था मेरे पास अहमदाबाद से, 9:30 फोन आया, उसके बाद ठीक है।
क्या कहा था उसने? 9:30 को कॉल आया था.
नहीं डैडी मैं जा रही हूँ, बोला वो क्या टेक केयर बेटा, मैं मेरी वाइफ बात की।
आपण साईनीता चक्रवर्तींच्या कुटुंबियांशी बोलत होतो. रात्री 9:30च्या आसपास तिने आईवडिलांना कॉल केला, मी तयार होते, मी जाते, फ्लाय करायला तयार झाली असं तिने म्हटलं आणि तिने एअर इंडियाच्या विमानातनं झेप घेतली. मात्र त्याच्यानंतर तिच्या आयुष्याचा प्रवास त्या अपघातामुळे कायमचा थांबला. कॅमेरा पर्सन सिद्धार्थ सोबत पंकज दळवी, Jai Maharashtra News, मुंबई.